जय महाराष्ट्र, जय विदर्भ. राज्यात जमिनी हडप करण्याची एक शरत चालू आहे. राज्यात जे जे सत्तेत असणारे मंत्री असतील, त्याचे लेकरं असतील, ते ते गोरगरिबांच्या जमिनी हडप करत आहेत. अशीच पुण्यातील महार वतनाची जमीन अजित पवाराचे सुपुत्र यांना हडप करायचं काम केलं. अठराशे कोटी रुपयाची जमीन तीनशे कोटी रुपयात घेतली असं कागदपत्री व्यवहार दाखवला. त्या व्यवहारात एकवीस हजार कोटी रुपयाची स्टॅम्प ड्युटी एक रुपयाही दिलेला नाही. तीनशे कोटी तर दिले नाहीच, पण त्या तीनशे कोटीच्या व्यवहारात जे एकवीसशे कोटी रुपयाची स्टॅम्प ड्युटी वापरली त्या त्यात सुद्धा एक रुपयाही भरलेला नाही. म्हणजे हे जमीन केवळ पाचशे रुपयात विकत घेण्याचं काम या ठिकाणी दाखवण्यात आलं. महार वतनाची जमीन अठराशे कोटी रुपयाची हडप केली आणि अजित पवार म्हणतात की माझ्या मुलानं जे केलं त्याची मला काहीही कल्पना नाही. अठराशे कोटी रुपयाची या ठिकाणी महार वतनाची जमीन हडप केल्या जाते आणि बापाला अजित पवाराला याची खबर सुद्धा नसते. कशी खबर असणार? अजित पवारानं सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा करून साधी डक्कर सुद्धा दिलेली नाही. अरे सत्तर हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार अजित पवारानं केला, त्याची डक्कर दिली नाही, तर त्याचा पोरगा महार वतनाच्या जमिनी हडप करत आहे, त्याची डक्कर तो कशी देणार? कशी या राज्याला तो माहिती पडू देणार? बाप राज्याचा अर्थमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे आणि सत्तेतला या राज्यातला मंत्री असल्यामुळे त्याच्यावर कोणतेही गुन्हे दाखल होत नाहीत. हे जमीन महार वतनाची जमीन इंग्रजांच्या काळापासून जे महार लोक तन्मन धनानं काम करत होते त्या महार वतनाच्या जमिनी त्यांच्या वतनांना म्हणजे पिढ्यानपिढ्या त्यांना ते जमिनी भेटत राहिल्या आणि महार वतनाची जमीन हे जमीन खरेदी केल्या जात नाही. हे दोन नंबर वर्ग दोनची जमीन असते. या जमिनीला फक्त वंशपरागत वापरण्याचं काम केलं जाते. याची रीतसर परवानगी जिल्हाधिकाऱ्याजवळून म्हणजे कलेक्टर जवळून घेतल्या जाते आणि कलेक्टरनच या अजित पवाराच्या पोराला हे जमीन दिल्याचं काम केलं. म्हणजे महार वतनाची जमीन कलेक्टरच्या आदेन आदेशानच घेतल्या जाते आणि विकल्या जाते. या अठराशे कोटी रुपयाच्या भ्रष्टाचारात सगळ्यात पहिले जर नंबर कोणाचा असेल तर तो कलेक्टरचा, जिल्हाधिकाऱ्याचा नंबर असणार आणि जिल्हाधिकाऱ्याच्या नंतर याच्यात जर कोणी मुख्य आरोपी असेल तर तो मुख्य आरोपी अजित पवाराचा पोरगा पार्थ पवार हा त्याच्यात मुख्य आरोपी आहे. आणि हा मुख्य आरोपी असल्यामुळे असल्यानं याच्यात जे जे याच्या सोबत असतील ते सगळेचे सगळे आरोपी ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आणि महार वतनाची जमीन कशी हडप केली, अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक यांच्या कार-, कायदेशीर कारवाई झाली पाहिजेत. आणि या अठराशे कोटी रुपयाच्या व्यवहारात तीनशे कोटीचा व्यवहार दाखवला आणि तीनशे कोटीचा व्यवहार व्यवहार दाखवून त्याच्यात एक एकवीसशे रुपये एकवीसशे कोटी रुपयाच्या स्टॅम्प ड्युटीचा व्यवहार दाखवला, त्याच्यात सुद्धा एक रुपयाही भरलेला नाही. म्हणजे शासनाचे सुद्धा याच्यात हे केली की शासनाला सुद्धा यात सामील करून अजित पवाराच्या पोरानं मोठा भ्रष्टाचार या राज्यात केला. या भ्रष्टाचाराच्या विरोधात अजित पवाराच्या पोरावर आणि याच्यात जे जे सामील असतील त्या सगळ्यांवर फोर ट्वेंटी अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशी आम्ही मागणी करतो. नाही तर अजित पवाराच्या विरोधात आणि जे जे या महार वतनाच्या जमिनीत हडप करण्यात सहभाग असतील त्यांच्या विरोधात आम्ही रस्त्यावरचा लढा आता दिल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. या घटनेचा निषेध करतो, धिक्कार करतो. अजित पवारानं शेतकऱ्यांना तुम्ही वारंवार माफी माग कर्ज माफ मागता हे सवय तुम्ही लावली म्हणजे तुम्हाला आम्ही भीक द्यावं काय? आता तुमच्या पोरानं का भीक घेतलं नाही का? शेतकऱ्यांना भीक म्हणणारा अजित पवारानं याचं उत्तर द्यावे. तुमच्या पोरानं अठराशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला आणि बापाला साधी याची खबर सुद्धा नसते, राज्याचा मुख्यमंत्री असा म्हणते. हे आता सगळ्यांनी समजून घेण्याचं काम केलं पाहिजे की या राज्याला जर लुटणारे कोणी असतील तर हे लुटेरे आहेत, हे समुद्रचे लुटेरे, हे डाकू आता राज्यातून हकाल हकालून यांना जेलमध्ये डांबण्याचं काम केलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस असो, अजित पवार असो, एकनाथ शिंदे असो की अनेक राज्याचे मंत्री असो, आमदार असो, हे सगळेचे सगळे डाकू आणि लुटेरे आहेत, हेच खऱ्या अर्थानं चोर आहेत. या चोरांना खऱ्या अर्थानं आता जेलमध्ये डांबून यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजेत. नाही तर ज्या ज्या ठिकाणी हे आता सभा घेतील त्या त्या ठिकाणी यांची सभा उधळून लावण्याचं काम केलं पाहिजे आणि यांना आता जोड्याने हाणण्याचं काम केलं पाहिजे. अरे लाज वाटू द्या, अठराशे कोटी रुपयाची जमीन महार वतनाची हडप केली आणि त्याच्यात तुम्ही व्यवहार दाखवता आणि स्टॅम्प ड्युटी एकवीस हजार रुपयाची माफ करता. अरे गोरगरिबांची घरकुलची ज्यावेळेस मंजुरी केल्या जाते त्यावेळेस पाचशे रुपयाचा स्टॅम्प ड्युटी सुद्धा माफ केल्या जात नाही, अशी राज्याची परिस्थिती आहे. पण अजित पवाराच्या पोराचे एकवीसशे कोटी रुपयाची स्टॅम्प ड्युटी माफ होते, याच्यावर साधी समिती नेमल्या जात नाही, कारण की बाप अर्थमंत्री आहे आणि राज्याचा राज्याचा उपमुख्यमंत्री आहे, त्याच्या विरोधात कोण गुन्हा दाखल करणार? आता आपणच यांच्या विरोधात जिल्हा न्यायालयात जिल्हा न्यायालयात जर न्याय नाही भेटला तर हायकोर्टात न्याय मागायचं काम केलं पाहिजे आणि हायकोर्टात सुद्धा न्याय नाही भेटला तर सुप्रीम कोर्टात न्याय मागायचं काम केलं पाहिजे. पण तरी सुद्धा अजित पवाराला आणि त्याच्या पोराला आणि जे जे लुटेरे असतील त्या सगळ्या लुटणाऱ्या या महार वतनाच्या जमिनी लुटणाऱ्यांना आता जेलमध्ये अटक जेलमध्ये टाकण्याचं काम केलं पाहिजे. यांच्यावर गुन्हे दाखल झालेच पाहिजेत हे मागणी केली पाहिजेत. राज्यव्यापी मुद्दा करा, गावोगावी या विरोधात आंदोलन करा आणि जे जे महार वतनाच्या जमिनी असतील ते सगळ्याच्या सगळ्या जमिनी आता उखरून काढा की ह्या जमिनी कोणाकोणा हडप केल्या आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यात किती महार वतनाच्या जमिनी आहेत त्या त्याची सगळी चौकशी, त्याची रीतसर मागणी जिल्हाधिकाऱ्याला मागा आणि या जिल्हाधिकाऱ्यांना जर माहिती दिली नाही तर त्याच्या छाताळ्यावर आंदोलन करा हे आवाहन करतो. अजित पवाराच्या पोरानं ज्या पद्धतीनं या महार वतनाची जमीन हडप केली त्याच्यावर गुन्हे दाखल करा, अन्यथा अजित पवाराच्या दारात आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. राज्यव्यापी आंदोलन करू, गावोगावात आंदोलन करून अजित पवाराचे पुतळे जाळण्याचं काम करू. त्याच्या पोराला जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागं घेणार नाही अशी आम्ही या ठिकाणी भूमिका घेऊ. आणि अजित पवारांनी ज्या पद्धतीनं पोराला पाठबळ दिलं, त्याला खतपाणी घातलं, तशाच पद्धतीनं अजित पवाराचा सुद्धा आम्ही निषेध करू हे या माध्यमातून आवाहन करतो. अजित पवाराच्या पोराचा निषेध करतो, धिक्कार करतो. राज्याच्या मुख्यमंत्र्याला आवाहन करतो की तात्काळ चौकशी बसवा आणि अजित पवाराच्या पोराला जेलमध्ये टाकायचं काम करा, नाही तर कोर्टात जाण्याचं आम्ही काम करू हे इशारा देतो. जय महाराष्ट्र, जय विदर्भ.